तर ज्या वेळेसही आपण सगळेजण वाट बघत होतो ते म्हणजे विजय आणि अपूर्वाचं लग्न. अखेरीस तो लग्न सोहळा पार पडलाय. Julta Julta Jultay Ki या मालिकेमध्ये विजय आणि अपूर्वा आत्ताच विवाह बंधनात अडकलेत आणि दोघेही छान दिसत आहेत. किती मजा केली आहे.
खूप, खरंच खूप खूप मज्जा केली आहे आणि खूप मज्जा आली आहे. खूप धमाल झाली आहे आत्ता. आम्ही म्हणजे आत्ता आम्हाला खऱ्या अर्थाने जाणवत आहे की एक नवरी मुलगी किंवा नवरा मुलगा जेव्हा स्टेजवर असतो 3 दिवस, आत्ता तरी आम्ही खूप क्रिस्प अँड क्रंच करून हे जे काही कार्य होते ते सगळे विधी, कार्यविधी म्हणतात ना, हां, विधी आम्ही पार पाडली, पण
पाडली,
पार पाडली,
पार पाडले.
पार पाडले.
पार पाडले, ओके सॉरी. हां, पण ॲक्च्युअल जेव्हा हे सगळं होत असतं तेव्हा ते 3 दिवस 4 दिवस असं चालत असतं आणि त्याच इंटेन्सिटीने त्या नवऱ्या मुलीला आणि नवऱ्या मुलाला हे सगळं कॅरी करावं लागतं. हॅट्स ऑफ.
बरं, नवऱ्या मुलीला किमान नटाई थटाईची हौस तरी असते, नवऱ्या मुलींना काय करायचं?
ती हौस एका दिवसात, <laughs> एका दिवसात माझी तरी झाली आहे पूर्ण.
सगळी फिटते.
अगदी. पण विजय, तू एकदम एक्साइटमेंटमध्ये जिलेबी विलेबीमध्ये लिहून प्रपोज केलं होतं. आता या गेटअपमध्ये येऊन मस्त मुंडवाळ्या वगैरे बांधून कसं वाटतं?
पस्तावतोय का?
का केलं हो?
नाही, असं काही नाही. नाही, पण ठीक आहे, मग आता काय लग्न झालंय, आता काय मनातलं बोलायची सोय नाही, मजा येते
तुम्ही आता सीन शूट केला इतका मस्त लग्नाचा आणि सगळेच विधी जवळपास, किती एन्जॉय केलं?
खूप खूप. आणि ना इतर वेळेस म्हणजे मी आजपर्यंत मी लग्न समारंभ खूप अटेंड केले की आईकडच्या कोणाच्या नात्यात लग्न आहे, वडिलांकडच्या कोणाच्या नात्यात लग्न आहे, मित्रांचं मैत्रिणीचं असं सगळं. पण आपण तिथे जातो, अक्षता टाकतो, जेवतो, हार फुलं आहेर देऊन शुभेच्छा देऊन परत येतो. ते 4 दिवस कशा कशातनं जातात ते मला सगळं आत्ता अनुभवता आलं. आणि मग मी ऑफकोर्स आता सिरियलमध्ये आमचं लव्ह मॅरेज आहे, म्हणजे सगळ्या एका खूप मोठ्या प्रवासातनं जाऊन आमचं लव्ह मॅरेज झालं आहे. सो माझ्या बहिणीचं लव्ह मॅरेज झालं आहे. सो मला आता जाणवते की ते 2 दिवस सह्या करायलाच पाहिजे होत्या का आपण फक्त, असा विचार कदाचित करत असतील. पण ही सगळी मजा मी या सगळ्या केऑसच्या मध्ये उभं राहून अनुभवते. आणि आपल्याकडं म्हणजे कुठलाही, आपल्याकडे भारतात कुठलाही सण समारंभ, कुठलाही उत्सव हा एक केऑस असतो.
पण त्या केऑसचा वेगळा आनंद असतो. सो मला स्वतःला पहिल्यांदा तो कळलाय, त्याची गंमत कळली खरं तर.
पण मला ॲक्च्युली आत्ता असं वाटतं की या सगळ्या विधीमुळेच, म्हणजे जेव्हा इतक्या सगळ्या प्रॉब्लेम्स, आता ही फक्त एक स्टोरी होती म्हणून, अदरवाईज खूप असे, आता माझ्याच बहिणीचं जर मी एक्झाम्पल घेतलं, तिची पण lovestory आहे. पण ज्या सगळ्या सिच्युएशनमध्ये मधनं ती गेली, त्यानंतर जेव्हा या सगळ्या किऑसमधनं ती जाते तेव्हा ते एक गोड, एक कुठेतरी ते संतुष्टी असते की चला आता सगळं पार पडलेलं आहे आणि आता फायनली लग्न होतंय.
क्या बात आहे. पण आता म्हणजे तुमची lovestory आणि त्यानंतर लग्न झालंय, तर एक चेंज होईल थोडासा दोघांच्या वागण्या बोलण्यात राहण्यात, तर मग यापुढे प्रेक्षकांना कसा विजय आणि कशी अपूर्वा बघायला मिळेल?
फळ.
<laughs> काही नाही.
हां, म्हणजे मला मुळात ती त्या दोन्ही कॅरेक्टरचं म्हणणं फायनली एक हेच आहे की नवरा नवरी किंवा प्रेयसी प्रियकर ह्याच्यापेक्षा सुद्धा सगळ्याला ओलांडून जाणारं आणि कुठल्याही परिस्थितीत तितकं मजबूत राहणारं नातं असतं ते मैत्रीचं. सो आपण आधी चांगले मित्र असलो पाहिजेत एकमेकांचे, मग नंतर आपण प्रियकर प्रेयसी आहोत, नंतर आपण नवरा बायको आहोत. सो आमचं नातं मला तरी वाटतं तसंच राहील.
अगदी. विजया कशी असेल आता, एवढी अख्खी मोठी फॅमिली मिळाली आहे तुला?
नाही, आता फॅमिली म्हटलं तर फॅमिली आधीच मिळालेली होती मला, तर मला नाही वाटत की काही असं खूप वेगळं काही असेल आणि नसावं, कारण तेच खरं तर खूप मोठी गोष्ट आहे, तो साधेपणा आहे.
म्हणजे आधी ती एक घरातली एक स्वीकारलेली पाहुणी मुलगी आहे या हक्कानी सगळ्यांशी वागत बोलत होती, सगळ्यांचं सगळं करत होती. आता ती चव्हाणांची सून या हक्कानी सगळं करेल.
हां, तर आता फक्त तेवढीच जबाबदारी एक वाढली आहे. म्हणजे आता चार चौघात जेव्हा ती जाईल किंवा हळदी कुंकूमध्ये मम्मीसोबत जाईल तर तिला पाहुणी म्हणून न म्हणता तिला सून म्हणून स्वीकारलं जाईल सगळीकडे. सो हा एक डिफरन्स असेल. बाकी घरी तरी मला वाटत नाही की वेगळं काही असेल, कारण विजयशी मैत्री तशीच होती, विजयसोबत, नीतूसोबत तशीच मैत्री होती आणि पुढेही तशीच राहणार आहे. फक्त हां, आता ती कुठेतरी गंमत चेंज होणार आहे, तर ते आता आपल्याला बघायला मिळणारच आहे.
हां, अगदी. लग्न झालंय, मस्त सोहळा पार पडलाय, पण लग्न आणि नवीन जोडपं म्हटलं तर उखाणा घेणं आलंच, तर मग कोण करतंय शुभारंभ?
तू.
<laughs> चला.
धरलं तर चावतंय की, सोडलं तर पळतंय की. आणि गंमत ही आहे की हे विजय अपूर्वाची लव्ह स्टोरीज पण आत्तापर्यंत तशीच चालू आहे की धरलं तर चावतंय की, सोडलं तर पळतंय की, अपूर्वांचं नाव घेतो जुळता जुळता जुळतंय की.
क्या बात. आता अपूर्वाची वेळ आहे.
बापरे,
<laughs>
बरं, ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्टेड. कुटुंब चव्हाणांचे प्रेमळ साऱ्या जगती, कुटुंब चव्हाणांचे प्रेमळ साऱ्या जगती, विजयरावांचं नाव घेते, विणूया अतूट नाती.
क्या बात, वा वा, दिल जीत लिया आपण. Thank you so much, wish you very all the best तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी आणि happy married life.
Thank you so much.
Thank you so much.